राम राम मित्रांनो, मी आता आलो माझ्या मुलीकडे आणि आता मुलीकडे आलो आणि आता बघा, खूप दिवसाची नातवाला बघायची इच्छा झाली होती आणि खूप बाबा या बाबा या करत होता आणि मला आज ड्युटी, आज रविवारची सुट्टी होती आणि रविवारची सुट्टी असल्यामुळं मग मला आज काही मग सुट्टी होती. चला म्हणलं खूप दिवसाचा नातू बोलवायला, मग चला म्हणलं एकदा नाताला भेटून येऊ. आणि आता बघा तुम्हाला लाईव्ह माझ्या ब्लॉगमध्ये माझा तुम्हाला नातू दाखवतो, कसा वाटला ते कमेंट करून सांगा. एकदम क्यूट आहे, एकदम छान आहे. आता फक्त त्याला 2 मंथ झालेत, 2च महिने झालेत माझ्या नातवाला. तर तुम्ही आता बघू शकता मी आलेला आहे तर थोड्या आता गेटवर. हे बघा आता मी यायलो, थांब यायलो ना, बाबाला नीट घे. तर आता खूप दिवसाची इच्छा असल्यामुळं मला काही राहवलं नाही आणि ते गेले तेव्हापासून मला खूप भेटायची इच्छा झाली होती. आणि आता बघा मी आता घरामध्ये एंट्री करतोय आता लगेच. हे बघा आमचा नातू, आजचा आमचा नातू बघायला, नातू आवर्जून बघा माझा नातू. नातू एवढा खूप दिवसाच्या नंतर मला म्हणले बाबा काय आणले काय आणले. तर त्याला बघायला मी खूप दिवसाची मुलगी म्हणत होती पप्पा बघायला या बघायला या. तर मी आलो बघायला त्याला. तर ती म्हणे, मी विचारलं तिला काय त्याला काय आणायचं, तर ती म्हणली पप्पा येताना रिकाम्या हाताने येऊ नका, माझे सासू सासरे कलमा करतात असं तसं करतात. मग काय केलं तर मी त्याला 4 तोळ्याचे कडे आणले, तर 4 तोळ्याचे कोपरे आणले. आता मित्रांनो 1 ग्रामची अंगठी आणली तिला. सगळे असे त्या माझ्या बाळाला अशा चांगल्या आमच्या याला नातवाला असे चांगले प्रकारचे हे घेऊन आलो बघायला, नातवाला बघायला. म्हणलं रिकाम्या हाताने काय यावा म्हणून. तर चला आता तुम्हाला दाखवतो माझा नातू. आणि आम्ही दोघं पण आमचा नातू बघायला आलेलो आहोत मित्रांनो. आधी पलीकडे थांब ना जराशी, ठीक आहे. तर आम्ही दोघेही आता नातवाला बघायला आलो. तिला पलीकडे थांब, ते काढ ना, तू काढ ना, ते तू काढ ना, बाबाला घालायचे ना, तू काढ. तर आता बघा आमचा नातू किती छान आहे. तुम्हाला कसा वाटला ते पण सांगा कमेंट करून आणि ब्लॉगमध्ये नक्की बघा. थांब थांब, तू पलीकडे अगोदर, तू पलीकडे आद्विका, तू पलीकडे. आपल्या बाबाला घालायचं ना बाबूला. जाय दिदील बोलव, जाय दिदील बोल पटून, दिदी हो दिदील बोलव, दिदील बोलव, जाय आपल्या दिदील बोलव ना, वस्तू दिदील काढू घंटे जाय बोलव, मला बाबा पाहायला बोलव जाय. हाय तिथे काढून ठेवले मी. तर बघा मित्रांनो, कॅमेरा धर तू, थांब ना का आद्विका, ते काय पडले पाय बरं, ते काय पडले पाय, अलमारी रॅक खोललाय उघड बरं एकच. हां तो बाजूला, तो बाजूला आहे. तर आता बघा मित्रांनो, आता मी आपल्या नातवासाठी कडे केले होते, ते कडे आणलेत बघायला. तर आता पलीकड तर ए शे आपलं वेदिका, वेदिका बोलवायला का तुला? तर आता आम्ही आमच्या नातवाला आणि आमच्या ना बघा आमचा नातू किती क्यूट आहे, किती छान आहे. कोणाकोणाला आवडला कमेंट करून सांगा. बघा आमचा नातू, आमच्या मुलीचा मुलगा आहे हा. आवाज आवाज धर. धर, धर. घे. तर बघा आम्ही त्याच्यासाठी आता हे बघा कोपऱ्या वगैरे आणलेले आहेत आणि कडे आणलेले आहेत. ह्या 6 तोळ्याच्या कोपऱ्या आणलेल्या आहेत त्याच्यासाठी. तर आता त्याला कोपऱ्या घालायच्या आता मित्रांनो. आणि ते झालं की लगेच त्याला 5 ग्रामची, सॉरी, 1 ग्रामची अंगठी पण केलेली आहे. आमचा नातू आहे. आणि दे नाही, घालायचं नाही का बाबाला? बाबाला घालायचं नाही? मग पाहू दे इकडं, मी घालतो ना. तर मित्रांनो हे कडे पण आहे, हे बघा पिळ्याचे 4 तोळ्याचे कडे येतात आणि हे चोपडे 4 तोळ्याचे कडे येतं. तर आता आमच्या बाबाला, आमच्या नातवाला घालायचे येतं. हे बघा आमचा नातू दाखवून माझा नातू सगळे, किती चांगला नातू आहे माझा. तर बघा नातू आहे माझा. हे कसा वाटला तुम्हाला कमेंट करून सांगा. फक्त 2 महिन्याचा आहे. किती महिन्याचा? फक्त 2 महिन्याचा. किती गोड आहे, किती क्यूट आहे. अले ले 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 अले ले ले. अरे टोपी कुठे बाळ कुठे? हे पहा मित्रांनो, तर सर ते टकलं झालेलं आहे, त्याचे जावळं काढलेले तर तर सर्दी, त्याची आजी बघा त्याला टोपरं घालायले, त्याला सर्दी होईल म्हणून. हा आता किती छान दिसायले बघा बाळ. आहे का तुमच्याकडे असं बाळ क्यूट? आमच्या मुलीचा मुलगा आहे हा. कसा वाटला कमेंट करून सांगा. हा, आणि आमच्या असेच नवीन नवीन ब्लॉग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. रॉयल shetkari jodi hingolikar.
ते पण बघायला मोबाईल आता.
पहा किती टिकटक लावून मोबाईल मध्ये बघते माझा नातू. ते नातू, याचं नाव काय माहितीये का तुम्हाला? नाव सांगू का त्याचं? याचं नाव आहे व्यांश. व्यांश नाही, व्यांश. शिव आहे, व्यांश, शिवांश. बर, शिवांश नाव आहे आमच्या या नाताचं. तर सगळेजण तुम्ही बघू शकता. कोणाकोणाला आवडलं ते कमेंट करून सांगा. तुम्हाला चक्कर पण आमचा नातू पाठवून दिला जाईल, काय हरकत नाही. आम्ही त्यानंतर तुम्हाला भेटायचंच असेल माझ्या नाताला तर माझा नातू हिंगोलीमध्ये राहतो, शास्त्रीनगरला. तिथं मुलगी दिलेली आहे माझी. तिचा हे छोटंसं गोड नन्नसं पिल्लू हे. आणि आम्ही त्याला रविवारची सुट्टी काढून आम्ही स्पेशल त्याला भेटायला आलेलो आहे मित्रांनो. वैष्णवी तिला घे जरा तुझ्याकडं तिला. तर आम्हाला मला सुट्टी नव्हती 2 दिवस. मग पप्पा या बाबा या बाबा या करत होतं ते. मग बाबा या बाबा या करत असले आम्ही दोघं जण shetkari jodi hingolikar त्याला भेटायला आलो आणि त्याला पण इतका आनंद झाला, ते अजून हसत आहे मित्रांनो. बघा किती त्याचा हसरा चेहरा आहे. आजी जवळून तर माझ्याकडे येईच ना, इतकं चांगलं आहे त्याच्याकडे खेळायला. चाल ना बाबा माझ्याकडे थोडा. ए पिल्लू, ए सोना, शिवांश, ए व्यांश, चाल ना. नाही यायचं नाही म्हणते ते, माझ्याकडे यायचं नाही म्हणते. त्याच्या आजीकडेच त्याला करमायला. बघा कसं बसले, एवढं शांत लेकरू कुठे बसते का? आहे का कोणाचं तरी शांत? आमचे पण लेकरं एवढे शांत नव्हते. बघा आमचा नातू किती शांत आहे, जेवढं कौतुक करत तेवढं कमी. आमच्या त्या ए शिवांश बोल ना, शिव दीदी बोलाले दीदी. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या मित्रांनो बघा आता तिच्या आजीच्या हातात पायातले कडे घालायचे. तर
का बेटी?
येईन जरासं शिवा
हे जेवण आहे, जेवण त्याच्यात पाहिजे.
येईल नाही, येईल नाही जरासं.
ए आजी, चल ये.
आधी काय आधी का दीदीकडे जाईन जरासं.
अजून
बघा कशी त्याची, बघा बघा कशी बिंदी घालायचे, कपडे कडे घालायचे. बा आमच्या नातासाठी आम्ही वासना आणलेले इथं. आता आमचा नातू हसून खेळून घालणार आहे. बघा
एक हातातलं कुठे?
कोणा कोणाला नाताला भेटायला जा वाटायला कमेंट करून सांगा नक्की. आम्ही तर आलो बापा सुट्टी काढून आमच्या नाताला भेटायसाठी. अरे बापरे छान दिसायले रे इकडे आमच्या शिवला. ए शिवांश, शिवांश पायात काय कडे येईन तर लयच हावळ्याच्या हावळ्या आहे. मित्रांनो बघा किती चांगले 4 तोळ्याचे कवडे नेमकेच आलेले आहेत. 4 तोळ्याचे, 6चे आहेत का 4चे?
सहाचे.
6चे आहेत मित्रांनो. बघा त्याला नेमकेच आलेले आहेत, चांगले एकदम असे हावळ्याच्या हावळ्या आहे. 2 महिन्याचं शेती आहे. जन्मताच त्याला 3.5 किलो वजन होतं आणि आता 2 महिन्यात ते 6 किलोचं झालेलं आहे.
एक कुठे अजून ते पिळ्यात?
आणि त्याच्या आजीनं माया मांघारी त्याला एक सोन्याची अंगठी आणि एक चांदीची अंगठी केलेली. मित्रांनो तुम्हाला दाखवतो मी. मला तेवढं सामान आणून बी आजीची भरती झालीच नाही. आजी म्हणे माझ्या नाताला हे राहिलं ते राहिलं म्हणून आता नाताची अंगठी राहिलीच. आणि तिने माझ्या माघारी या 2 अंगठ्या केल्या. आता इथं आल्यावर सांगितलं जाऊ दे आता नाता पुढं काय लय मोठे. बघा बघा नातासाठी स्पेशल आजीने केले, एक चांदीची केली, एक सोन्याची केली. तर आमच्या बाबूच्या छोट्या छोट्या बोटामध्ये एक अंगठी घालायची आता सध्या लाईव्ह मध्ये तुम्हाला दाखवतो बघा. एक बाबूल घालायची सोन्याची दे ग, एक बाबूल आपल्या जसं बाबूल दे ना, बाबू नडल ना आपला.
तुझा शिव आहे ना,
तुझा शिव आहे ना, तुझा आहे ना, तुझं बाळ आहे नाही, दे दे दे, तुझं बाळ आहे ना, हळून काढावं.
हळूहळू का
हा बघा मित्रांनो आता आजीच्या तिच्या आजीने अंगठी केली म्हणजे आता तिच्या आजीच्याच हाताने घालू आपण. बघा बघा किती छान दिसायले, कमेंट करून सांगा कशी वाटायली अंगठी, एकदम भारी अशी.
आहे का छान वाटायले, एवढीशी बोट हे ते एकदम छान वाटायले. दोन दोन घातले, दोन दोन हिला घाल नाही, घेऊ दे, राहू दे. तर आता थोडं मी नातवाला बाहेर खेळायला घेऊन जातो मित्रांनो. माझ्याजवळ पण घ्यावं लागेल का नाही थोडंसं, परत काय म्हणाल जवळ येईल एक म्हणाल माझं लेकरू घेतलं नाही. होते अशा काही गोष्टी घडतात, त्याच्यामुळे घ्यावं लागते. बघा कसा वाटला तुम्हाला कमेंट करून सांगा आमचा नातू. ए सोनू कशा रे तू? हा हा किती हसते, 24 तास हसत राहते, त्याला हसायचं काहीच नाही. रडणं म्हणजे माहीतच नाही आहे त्याला, रडणं म्हणजे माहीतच नाही, बिलकुल माहीत नाही त्याला रडणं काय असते ते. इतकं भारी सायलेंट आहे, खाते पिते झोपते, रडायचं टेन्शन नाही. मम्मी शेतात गेली तरी त्याला काही त्रास नाही, त्याच्या आजीजवळ राहते निवांत. बापरे बघा बघा ऐका, इतकं शांत लेकरू कुठंच भेटणार नाही तुम्हाला, कुठंच तुम्ही शोधून भेटणार नाही तुम्हाला, इतकं आमचा नातू शांत आहे.